नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे छान असे व्हेज सँडविच. व्हेज सँडविचमध्ये आपल्याला हे पदार्थ लागणार आहेत आणि आपण चीज पण टाकणार आहोत, म्हणजे चीज सँडविच पण होतील. तर त्यासाठी मला साहित्य लागणार आहे कांदा. मी कांदा तुम्हाला आवडीनुसार, हे सर्व साहित्य तुमच्या आवडीनुसार घ्यायचे आहे. तर मी घेतला इथं कांदा, इथं फिकी मिरची घेतली आपली चिली, हा मी उकडलेला बटाटा काटून घेतला आहे, हे टोमॅटो टोमॅटो मी बारीक कापले, हे काकडी काकडी पण कापून घेतली आणि ही शिमला, आणि ही आपल्याला बटर लागणार आहे गरम करण्यासाठी. हे आपले चीज चीज सँडविचमध्ये लागणार. ह्या दोन स्लाइस घेतले ज्यावर मी सँडविच बनवणार. आणि हे आपली ग्रीन चटणी. तर ग्रीन चटणीला आपल्याला पुदिन्याची बनवली मी, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि एक लिंबू आणि थोडंसं मीठ असं बघून मी हे ग्रीन चटणी बनवली आहे. तर मी आता हे सगळं साहित्य आपण ब्रेडवर ॲक्च्युली थोडं थोडं करून सुद्धा टाकून असं छान असं भरून म्हणजे सँडविच बनवू शकतो. पण तसं सँडविच खाण्यापेक्षा आपण जर एका कटोऱ्यात सगळे पदार्थ टाकून मिक्स केले आणि त्यात आपण मेयोनीज, सॉस आणि तिखट टाकलं तर ते छान लागतं. तर मी काय करते, आता हा कांदा घेतलाय आपण, तर ह्या कांद्यामध्ये हे बघा थोडीशी चिली टाकून घेते, म्हणजे आवडीनुसार चिली टाकली मी थोडीशी. यात मी टाकणार बटाटा, बघा त्यात बटाटा कापून टाकून घ्यायचं. बटाट्यामुळे काय होतं की पाणी सुटत नाही आणि सँडविच आपलं छान बनतं, त्यामुळे तुम्ही बटाटा टाकलाय. ही मी टाकली शिमला मिर्च, बघा ही शिमला मिर्च टाकली आहे. त्यात मी घालणार आहे तर थोडंसं टोमॅटो, बघा यात मी टोमॅटो घातले आणि यात मी आता घालणार आहे काकडी. ते सर्व पदार्थ मी असे टाकून यावर आता मसाले टाकते. सगळं टाकलेलं आहे. आता यात मी थोडंसं मेयोनीज घालणार आहे. मेयोनीजने काय होते की टेस्ट पण छान लागते आणि खायला पण टेस्ट लागते. तर थोडंसं तुमच्या आवडीनुसार मेयोनीज घालायचं आहे, म्हणजे सगळे पदार्थ एकमेकाला छान चिटकतात. आणि सॉस आपण वेगळं लावण्यापेक्षा त्यात थोडा असं सॉस घालूया. हे बघा थोडंसं मी घातलं आहे सॉस, म्हणजे वन टाईम आपले भरपूर सँडविच तयार होतात आणि लवकरात लवकर तयार होतात. तर यात आपण घालणार आहे थोडंसं चाट मसाला. थोडंसं असा चाट मसाला त्यात घालून घेतलाय, म्हणजे तो छान लागेल. आणि त्यात आपल्याला फक्त आता वरतून मसाल्यामध्ये टाकायचे लाल तिखट, बघा लाल तिखट आणि मीठ, बस एवढंच आपल्याला टाकायचंय. आणि आता हे मस्त छान असं एकजीव करून घ्यायचं. हे बघ असं एकजीव करायचंय, म्हणजे अगदी छान सँडविच तयार होतात आपले व्हेज. आणि बटाटा असल्यामुळे त्याला पाणी वगैरे काही सुटत नाही आणि ते व्यवस्थित घट्ट असं मिश्रण ब्रेडमध्ये सर्व होतं. ते असं छान असं कालवून घ्यायचंय. तिखट, मीठ, मस्त असं चाट मसाला आणि थोडंसं मेयोनीज आणि थोडंसं सॉस टाकून घेतलंय. हे बघा अगदी छान अशी टेस्ट त्याची झालेली आहे. ते यात आपण सँडविचमध्ये बटर लावावी लागते, पण बटर व्यवस्थित सगळीकडे लागत नाही. मग त्यामुळे काय करायचं आहे आपल्याला की यात थोडंसं आपल्याला बटर टाकून घ्यायचं आपल्या बनवलेल्या यातच सालनमध्ये, म्हणजे मग ते टेस्टला पण त्यात सगळीकडे बटर अशी छान मुरून जाते. थोडीशी बटर टाकून घेतली आणि छान असे याला दो काल म्हणजे मिक्स करून ठेवलेलं आहे. याला आपण आता ग्रीन चटणी लावून घेऊया. सँडविच बनवताना आपल्याला ग्रीन चटणीचा फ्लेवर छान येतो, तर खाली आपण अशी छान अशी ग्रीन चटणी लावून घ्यायची.
व्यवस्थित चारही कोण्यांवर वगैरे छान अशी व्यवस्थित तिला लावायची आहे, म्हणजे आपल्याला खाताना ना फ्लेवर असं सगळ्या गोष्टीचं छान यायला पाहिजे तोंडात. तर अशी आपल्याला ग्रीन चटणी यावर लावून घ्यायची. एक मी दोन सँडविच बनवते वन टाईम, म्हणजे मग तुम्हाला मला दाखवता येईल व्यवस्थित अगदी. तर हे बघा, दोन्ही ब्रेडला मी ग्रीन चटणी लावून घेतली. तुम्ही एका साईडने ग्रीन चटणी, वरच्या साईडला सॉस पण आपण लावतो, पण आपण सॉस मसाले टाकलेले आहे, त्यामुळे आता आपल्याला सॉस किंवा मेयोनीज काही लावायची गरज नाही आहे. आता फक्त आपण इथं ग्रीन चटणी लावणार आणि त्यावर आपण आपण तयार केलेलं सालन असं छान असं व्यवस्थित हे करून घेणार आहे. चारही साईडने व्यवस्थित अंथरून घ्यायचं आहे त्यावर, म्हणजे यात सगळेच फ्लेवर येतात, असं वेगवेगळे फ्लेवर वगैरे असं म्हणजे एकेका घासात एक एक पदार्थ असं काही येत नाही, छान येतात व्यवस्थित. त्यामुळे असं आथरून घ्यायचं आहे. चारही कोपऱ्यावर व्यवस्थित आथरले, त्यावर मी आता चीज टाकणार आहे. तुम्हाला चीज नसेल खायचं तर तुम्ही फक्त यावर एक स्लाइस ठेवली तरी तुमचं व्हेज सँडविच तयार होतं. आपण यावर चीज टाकतोय म्हणजे चीज सँडविच छानच तयार होतं. तर मी दोन्ही यावर चीज आथरून घेते, कारण मी दोन्ही वेळेसाठी चीज काढलेले होते, त्यामुळे मी दोन्हीवर चीज टाकते. आणि फक्त आता आपल्याला यासाठी ओव्हनची गरज नाही आहे. बरेचसे म्हणतात सँडविच करायचं तर आपल्याला ओव्हनची गरज पडते, पण आपण तव्यावर करणार आहोत, आपल्याला ओव्हनची गरज नाही. आणि ही वरतून आपण एक स्लाइस ठेवून घेतली. हे बघा, तुम्ही याला पण चटणी लावू शकतात किंवा सॉस लावू शकतात, पण ऑलरेडी यात सगळे फ्लेवर आहे तर त्याची गरज नाही. आता मी दोन्ही सँडविच तव्यावर दोन्ही साईडने बटर लावून भाजून घेते. बघा आपले तयार सँडविच. आणि हा मी तवा एक बारीक गॅसवर दोन मिनिटं ठेवला होता, त्यावर मी आता थोडंसं बटर टाकणार आहे. अगदी मंद गॅस आचेवर ठेवायचं आहे आपल्याला तवा, म्हणजे जोरात गॅस वगैरे काही करायचं नाही. अगदी थोडं कमी बटर त्यात थोडंसं टाकायचं आहे. हे बघा, अगदी कमी बटर टाकायचं आहे, जास्त बटर आपल्याला टाकायची गरज नाही. बटर चारही साईडने असं फैलवून घ्यायचं आणि त्यात आपण तयार केलेलं सँडविच ठेवायचं. हे बघा, अगदी व्यवस्थित मी सँडविच ठेवलेलं आहे. एक पाचच दोन तीनच मिनटं त्याला ठेवायचं, छान असं दाबून घ्यायचं, म्हणजे त्यातला मसाला कोणत्याही साईडने खाली पडत नाही आणि एका साईडने ते छान होतंय. तर हे एका साईडने होतंय तोपर्यंत आपण वरच्या साईडने थोडंसं बटर लावायचं, म्हणजे आपण ज्यावेळी पलटणार त्यांना तर त्याला तव्याला ते सँडविच चिटकणार नाही. हे बघा, मी थोडं थोडं बटर वरतून लावून घेते. हे बघा, मी वरच्या साईडने पण छान असं बटर लावून घेतलेलं आहे. तर मी आता पलटते, बघू आपण खालचं सँडविच आपलं कसं झालेलं आहे. हे बघा, हे बघा, मस्त असं आपलं सँडविच ग्रिल झालंय. बघा, आपल्याला ओव्हनची गरज नाही, तव्यावर सुद्धा छान होतात. ज्याला आवडतात ओव्हनमध्ये पण होतात, म्हणजे ओव्हनमधल्यापेक्षा तव्यावरचे व्यवस्थित पलटता येतात म्हणून ते छान भाजून होतात. तर मी दोन्ही सँडविच भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, आपलं सँडविच अगदी छान असं रेडी आहे. हे बघा, मी दोन सँडविच बनवले होते. हे बघा, त्यातल्या लेअर पण खूप छान दिसत आहेत, अगदी का चीज मस्त पाघळलेलं आहे आणि छान बनतं असं सँडविच खूप तव्यावर, आणि ओव्हनची गरज पडत नाही आणि फास्ट होतं. म्हणजे तुम्ही तर कापून वगैरे ठेवलं की लगेच त्यात भरून तुम्ही ग्रिल करू शकतात.
किंवा स्पेशल व्हेज पण बनवू शकतो किंवा आपण वेगवेगळ्या प्रकारचा जो पदार्थ आवडेल तो त्यामध्ये भरायचा आणि छान असे ग्रिल करायचे. हे सॉस आहे, ही हिरवी चटणी आणि ही मेयोनीज आहे. तर आपण याबरोबर हे एन्जॉय करू शकतो. तर आज संडे आहे, तर संडे स्पेशल सँडविच मी बनवलेले आहेत. तर हे बघा, खूप छान अशी त्याचे लेअर आहेत. तर असं नक्की बनवा आणि खाऊन बघा. आणि तुम्हाला छान असं माझी रेसिपी आवडत असल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.